आपण ताड हदगाव सर्कलमध्ये आलेला असून ताड हदगाव सर्कलमध्ये सर्वसाधारणसाठी आहे. तर आपण आपल्या S K News महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असेल, S K News Maharashtra express या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वे करत असून बोल मतदाता बोल, बोल मतदारा बोल हे सदर चालू केलेलं आहे. आणि या ठिकाणी आता हे वरचं कुकडगाव आहे, कुकडगाव ठिकाणी आलेलो आहोत आणि त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. राम राम.
राम राम.
काय म्हणते हवा ताड हदगाव सर्कलची?
काय बरी आहे, चांगली आहे ना.
चांगली आहे का? मग औंधा मतदान कोणाला आहे? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष, नोटा, इथं का कोणालाच मतदान नाही? नेमकं मतदान तुमचं कोणाला राहणार आहे?
भाजप.
भाजपला. भाजपलाच का हो?
बरे, चांगले आहे सरकार, चांगलं आहे.
हं? असं आहे का?
हां,
सरकार चांगलं आहे, पण तुमच्या आजूबाजूच्या गावाले लोक मध्ये रस्ताच झाला नाही, मग आता काय करणार काय यंदा रस्ता?
मग रस्ता ते आमदारचं काम आहे ना, आमदार करत नाहीत ना, ते कोण करत आणतात ते अं, मंजुरी, पण ते करीत नाहीत ना कामं बरोबर.
हं? हम्म, असं आहे का? काम बरोबर करीत नाही. अच्छा, तरी तुमचं मतदान भाजपला.
हा,
पण मला हे सांगा की भाजपच्या काळामध्ये दुष्काळी अनुदान असेल की परत अतिवृष्टी अनुदान असेल, त्याबद्दल शेतकऱ्याची नाराजी आहे, तुम्ही कसं पाहता?
नाराज काय, शेतकऱ्याची हमेशाच नाराजी आहे.
अच्छा, शेतकरी बारा महिने नाराजी असं तुम्ही असं
हा, स नाराजच आहे. सगळं भेटलं तरी शेतकऱ्याला ते कमीच पडत आहे.
कमीच पडतंय.
हा,
अच्छा, तुमचं मतदान भाजपला.
भाजपला.
धन्यवाद.
राम राम.
काय सांगतोस मित्र, हवा काय सांगते ताड हदगाव सरकारची?
काय भाजपची हवा आहे जास्त.
भाजपचीच हवा आहे?
हो, आता दिसतंय आता ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर, याच्यावर त्याच्यावर सारी भाजपचीच हवा दिसते चौकड जिकडे तिकडे.
कसं काय रे? अच्छा अच्छा, नाही तरुण आहेस, ठीक आहे.
हो,
भाजपच्या कार्यकाळात म्हणजे काय विकास विकास काय रस्त्याची अडचणी तुमच्या गावाला त्या अजून?
आता विकासाला कोणत्या विकासाला थोडा टाइमच लागत असतो, वेळ लागत असतो कोणत्या गोष्टीला बी.
अच्छा अच्छा, तरी भाजप.
आता तूप तूप खाल्ल्या खाल्ल्या रोग कधीच येत नसतं.
हा, तूप खाल्ल्याशिवाय रूप येत नसतं, त्यासाठी वेळ द्यावा लागतो, पण मतदान भाजपला. धन्यवाद मित्र. दादा रामराम.
राम राम.
काय म्हणते हवा?
काय बरी.
बरी आहे का?
हा,
अरे पण ताड हदगाव सर्कलची हवा काय म्हणती, वरच्या कुक्कडगावची हवा काय म्हणती?
आता ते काय चालूच असतंय ते हवाचं काय.
आणि हवा चालू आहे, पण तुमच्या मतदान कोणाकडे राहणार दादा?
आमचं भाजपला राहणार.
भाजपलाच का?
हा,
भाजपलाच का हो?
भाजपा चांगले काम करायला लागलं ना.
चांगलं काम करायला लागलं.
हा,
पहिले काम चांगले नव्हते झाले काय?
नाही नाही, आता जरा करायला लागलं चांगलं काम.
आता चांगलं करायला लागलं म्हणून भाजपच्या मागे.
हा,
धन्यवाद.
धन्यवाद.
राम राम.
रामराव.
काय म्हणते हवा?
हवा तर का नाही, जे काम करेन त्याला मतदान.
असं आहे का?
हा,
म्हणजे मग तुमचं मतदान कोणाला आणि कोणतं कोणतं काम कोण?
आमचं मतदान आतापर्यंत जे काम करते त्यालाच मतदान देणार हा,
बस.
असं आहे का?
आमचे रोडचे काम आहे ते. आता हे ताडात गावचा रोड किती वर्षांनी पाडायला आहे, ते काय आणि कोणी केलाच नाही.
अच्छा, हा,
ते जर केला, ज्यांनी करेन त्याला मतदान करू.
अच्छा. दादाने सांगितलेले एकंदरीत ताड हदगाव ते कुक सुकापुरी फाटा हा रस्त्याला जो अग्रक्रम देईन, जो प्रश्न तो मार्गी लावेल त्याला मतदान राहील असं त्यांनी सांगितलं.
ते सुकापुरी.
धन्यवाद दादा.
राम राम.
काय म्हणते ताड हदगाव सर्कलची हवा काय म्हणते, गणाची हवा काय म्हणते, तुमचं मतदान कोणीकडे राहणार आहे?
आम-
आमचं मतदान पहिले पण भाजपलाच असतं.
पहिल्यापासून भाजपलाच.
हो.
आपण भाजपकडून तर बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की अनु दुष्काळी अनुदान भेटलं नाही, अतिवृष्टी अनुदान भेटलं नाही.
कोण म्हणतो भेटलं?
हां, भेटलं का?
कोण म्हणतो भेटलं नाही? हा, भेटलं ना. वा वा, हो, नाही भेटलं.
वा वा वा, भेटलं म्हणून भाजपला मतदान.
वा, हा, बरोबर, तीच सरकार चांगलं आहे आजच्या काळात.
आजच्या काळात आजच्या काळात भाजपचं सरकार चांगलं म्हणून मतदान भाजपला. धन्यवाद दादा.
भाजप, धन्यवाद.
राम राम.
राम राम.
काय म्हणते ताड हदगाव सर्कलची हवा, गाणाची हवा, वरल्या कुक्कडगावची हवा, काय म्हणते हवा?
आहे आहे बरी बरी.
हां, मग औंधा मतदान कोणाकडे राहणार आहे?
जे चांगलं काम करेन त्याला देऊ.
हा, मग भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अजून तिसरी आघाडी कुणी किंवा अजून अपक्ष का नोटाला मतदान मारणार आहे?
नाही, मारू भाजपला मारू.
भाजपलाच.
हां,
भाजपलाच का रे मित्र?
भाजप जरा काम करत आहे.
काम करतंय.
हां.
पण तुमच्या त्या गावच्या घरासमोर तर रस्ता झाला ना, मग त्या संदर्भात काय सांगशील?
नाही, होईल ना आता, जे जे काम करेन त्याला देऊ मतदान मग.
असं आहे का?
हां.
पण पक्का नक्की मग भाजप का काम आहे तर मला एक सांगू नको, म्हणजे जे ते क्लिअर सांग.
हो. नाही, जे काम करेन त्यालाच मतदान, कोणी असो मग, शिवसेना असो, भाजप असो, कोणी असो.
असं आहे, असं आहे का? अच्छा, पण सरकार भाजपचं असल्यामुळे तुझा कल भाजपकडे.
हो. हां.
धन्यवाद. काय म्हणजे ताड हदगाव सर्कलची हवा?
सध्याचं काय उमेदवार अजून राष्ट्रवादी असून द्या, भाजप असून द्या, अजून काही ठराविक नाही आहे. म्हणजे व्यवस्थित जेव्हा कळेल की आपल्याला कोण उमेदवार आहे, कामाचा आहे, त्या याच्यावर माणसावरच मतदान होईल, पक्षावर होऊ शकत नाही.
हम्म हम्म
कारण की कामाची एक लीड राहील. जसे पिंगळे डॉक्टरची सध्या हवा आहे म्हणते, पण आता त्याच्यानंतर समोर कोण येईल त्याच्यावर हवा आहे.
मग तुमचा कल कोणाकडे किंवा तुमचं मतदान कोणाला राहील?
सध्या मतदान गेल्यावर पेटीत गेल्यावर सांगू.
असं आहे का?
हां.
तरुण मतदार आहे, हुशार आहे, समजदारो का इशारा काफी. धन्यवाद मित्र. दादा राम राम.
राम राम.
काय म्हणते हवा?
काय म्हणते हवा, आमचा रोड राहिला.
हा, अच्छा,
हा,
बांधण रस्ते राहिले.
हा, अजून
पुन्हा काय नाही, मग आमचा रोड करून द्यायला पाहिजे हे आपल्या तुमच्या आपल्या वावरापासाला शिवाचा.
मग त्याला मतदान का? असं आहे का? अच्छा, म्हणजे रोड करणाऱ्याला मतदान असतं मला म्हणायचं आहे.
हो हो हो,
नाव कोणी मग कोणी बी करा,
कोणी करा त्याला मतदान, नाही तर मग मतदान आमचं भाजपला आहे.
असं आहे का? मग नेमकं भाजपला का रोड करून देणाऱ्याला?
रोड द्याला तर मग शंभर टक्के त्यालाच,
एकंदरीत दादांनी सांगितलेलं की ताड हदगाव, दहेगाव, सुकापुरी हा रस्ता खूपच बेकार झालेला आहे. हा रस्ता जो कोणी करून देईल त्याला मतदान देऊन जर त्यानं त्यानं जर नाहीच रोडचं काही आश्वासन दिलं तर मग भाजपला देऊ, नाही इलाज असतो भाजपला देऊ, बरोबर ना?
भाजपला. हम्म. हो.
धन्यवाद. तरुण मित्र राम राम. काय सांगते ताड हदगाव सर्कलची हवा?
साहेब, आधी आधी उमेदवार बघावं लागेल आम्हाला, कोणी नेमकी गावात कोणी काही चक्रात नाही मारली आणखी.
बरोबर आहे ना मग, असं नाही पण आम्ही मारल्या तर मग म्हणूनच म्हणतो ना, तुमचं मतदान तरुणाचं मतदान.
हो, मग येऊ द्या ना, गावात आले का आपण बघू कोणता उमेदवार कसा आहे काय आहे.
ऐक ऐकून तर घे ना, ऐकून घे. तुमचं मतदान हे जे आहे ना भाजपला राहील, शिवसेनेला राहील, राष्ट्रवादीला राहील का काँग्रेसला राहील?
नाही, आपलं मत विकासाला राहील साहेब.
मत विकासाला.
हो,
मग हे म्हणूनच आम्हाला तरुणाचं पाहिजे. हा
हा, विकासालाच पाहिजे, कारण की काय आहे, राजकारण सारं हे झालेलं आहे गलिच्छ सध्याला.
हां गलिच्छ आणि गढूळ झालंय.
हा हा, त्याच्यामुळे जो विकास सर्वसामान्य जो विकास करील त्याला मतदान राहील ना आपलं.
अच्छा अच्छा अच्छा.
हो.
तरुण मित्रांना सांगितलेलं आहे की मतदान जे राहील हे राजकारण गलिच्छ. तरुणांनी खूप महत्त्वाचा आणि काळजीचा संदेश दिलेला आहे. आत्मपरीक्षण, राजकारणाला आत्मपरीक्षण करणारा संदेश दिलेला आहे. राजकारण गलिच्छ झालंय, मतदान करणार विकासाला करणार. धन्यवाद मित्र.
न्यूज कशावर येणार साहेब?
मित्र राम राम.
राम राम.
काय म्हणते हवा, काय म्हणते ताडगाव सर्कलची?
साडे सर्कलची हवा मस्त आहे.
मस्त आहे का?
हो,
कोणाला मतदान करणार? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस का अजून कोणाला?
भाजपला.
भाजपला कशामुळे रे?
आपला माणूस आहे.
आपला माणूस आहे का?
हो.
हा? पण दुष्काळी अनुदान असेल तुमचं, शेतकऱ्याचं दुष्काळी अनुदान असेल, परत पावसाळी अनुदान असेल, त्या संदर्भात काय सांगशील?
त्या संदर्भात त्यांनी अनुदान थोडं वाढून द्यायला पाहिजे होतं, जे म्हणले होते ते.
म्हणजे थोडक्यात शेतकऱ्याला नाराज केलं त्याने, शेतकऱ्याला नाराज करून असं तुला म्हणायचं.
हो हो.
हा, अजून काय सांगशील?
अजून काय नाही, त्यांचे ते कामच व्यवस्थित करावे त्यांनी.
असं आहे का?
हो,
अच्छा, मग शेवटी मतदान शेवटी आपल्याच माणसाला.
आपल्याच माणसाला.
तरुण शेतकरी मित्र सांगतो, शेतात चाललाय बैलगाडीत आपण पाहतोय, तो त्याचं मतदान हे भाजपलाच करणार आहे. आपला माणूस, त्याच्या भाषेत सांगायचं तर आपला माणूस.
आहे जप दगडे दगडे.
धन्यवाद मित्र. भाऊ राम राम.
राम राम.
वावरातून आले काय?
नाही, शेतातून.
शेतातून का? अरे बाप, हे तर आमचीच मजा घ्यायला लागले.
म्हणजे काय, जरा सुशिक्षित असल्यावर मग.
बर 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 बर, काय हरकत नाही. यंदा काय म्हणते तुमच्या ताड हदगाव सर्कलची हवा, ताड हदगाव गणाची हवा काय म्हणती?
मी शेतात असल्यामुळे मला काही एवढं माहीत नाही.
हा हा हा,
हे आमचे जपाल सिंग गावातच राहत असेल, त्याला भरपूर हे माहिती आहे.
अच्छा, बर बर, ते झालं सगळं चालतं. मग यंदा तुमचं मतदान कोणाला राहणार आहे?
मतदान
लयच विचारत पडले बाबा.
मत मतदान
पक्ष सांगा त्याला, कोणकोणते पक्ष काय आहे?
हा,
मतदान आता सांगता येत नाही.
ऐकून घ्या, मतदान तुम्ही तुमचं मतदान भाजपला करणार, शिवसेनेला करणार, राष्ट्रवादी काँग्रेसला करणार, काँग्रेसला करणार, का एम एम ला करणार, का अपक्षाला मारणार, का नोटाला मारणार, कोणाला तरी मतदान तर करावं लागेल ना दादा.
आमचं आता लोक काँग्रेसनंच काम केलेलं आहे, तर काँग्रेसलाच देणार.
अच्छा, आता लोक काँग्रेसनंच काम केलेलं आहे आणि काँग्रेसलाच देणार. धन्यवाद मित्र. तुमच्या ताड हदगाव सरकारची अरे नाही, हवा आहे ना, असं कसं म्हणता?
हवा तर काय आणखी नाही ना हो सध्या एवढी. आहे का काय वाढायले पण सध्या तर काय आहे आहे
वारे वाहायला लागले, इच्छुक इकडे तिकडे पळायला लागले. आता म्हणूनच आम्ही म्हणतो तुमचं मतदान हे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस का इतर पक्ष, अपक्ष का नोटा, कोणाला मतदान करणार तुम्ही?
मतदान जात आहे आमचं भैयासाहेबाला, राष्ट्रवादी.
भाई भैया साहेबाला?
हा, राष्ट्रवादी.
असं आहे का?
हो.
अच्छा, भैया साहेबालाच का हो?
भैयासाहेब विकासाची गंगा आहे ना हो?
विकासाची गंगा आहे.
हो.
अच्छा, पण ह्या रोडची अवस्था बेकार झाली, मग विकासाची गंगा गेली कुठं?
आता हाय होय होईल ना, आपण बाकीचे कामं खूपच ना हो, कार्य खूप आहे ना.
अच्छा, भैयासाहेबाची इतर कोणते कोणते काम आहे तुमचे?
हा.
तुम्ही भैयासाहेब म्हणतात म्हणून मी भैयासाहेब म्हणतो.
अहो शाळेचे शाळेचे काम आहे, कॉलेजचे काम आहे, कारखान्याचं काम आहे, आमचा ऊस जातो.
अं, एकंदरीत अं, दादांनी सांगितलं की राजेश टोपे हे विकासाचे माणूस आहे, विकास पुरुष आहे, विकास गंगा म्हणले ते.
विकासाची गंगा. हा.
कारण ते कसं शैक्षणिक संकुल असेल म्हणजे त्यांचे लेकरबाळ असेल, लेकरबाळाचा शिक्षणाचा प्रश्न असेल, शेतीचा प्रश्न असेल, ऊस ऊस जातो ते दोन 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 तीन तीन कारखाने असल्यामुळे त्यांचं मतदान हे राजेश टोपेंना.
हो. हा.
धन्यवाद.
हजार नाही पगार, चार
हा
ते विचारते आधी.
पाच हजार नाही पगार कोणी.
मग मला सांगा आई, तुम्हाला पगार नाही, मग तुमचं औंधाचं मतदान हे कोणाला राहणार?
हा हा
भाजपला करणार आहे का शिवसेनेला करणार आहे का राष्ट्रवादी काँग्रेसला करणार आहे का काँग्रेसला करणार आहे का एम I एमला करणार आहे का अजून कोणाला करणार आहे?
आता नाही, लय जणांनी मतदान नेलं आमच्याकडून, पण आम्हाला प- पगारच नाही लावले. कशाला द्यायची मतदान तरी?
मग यंदा मतदान नाही करायचं, मग नोटाला तर मारत असेल ना
कशाला द्यायचं? नाही, तुम्ही म्हणजे सडक करून देऊ आणि आणून टाकली तिकडे. आमच्या गाडी बैलांचं, आमच्या लो- माणसाचे पोट दुखायला लागले, बैलाचे पाय फुटायला लागले.
हा, मग हा, हा.
हा, तर आहे का सडक? ते तर नुसतं पाजावून खडी टाकली असती.
अच्छा,
तर सडक केली नाही. कशाला मतदान द्यायचे तुम्हाला? मतदान होतं, तुमची ही सडक होईल, तुमची ही सडक होईल, तुमची ही होईल.
हं, हं.
इथे म्हणजे काय माणसं पडते कशाला
अच्छा, मग नोटाला मतदान मारणार का मतदानच नाही करणार?
मतदान? बघायला लावले आणि ते सडक करून देईल मतदान करणार आहे. आमचं गाव कोणतंच मतदान करणार नाही, मी सांगते.
आईनं सांगितलं सडका केल्या आणि पगारी लावल्या, म्हणजे आईची बर का, आणि आईसारख्या अजून दुसऱ्या आईच्या तर तर हा त्याच्या पगार लावल्या तरच मतदान, नाही तर मतदानच नाही, बरोबर ना?
हो. हा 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 लय मोठे. हा हो, बरोबर आहे.
नमस्कार, आता आपण ताड हदगाव सर्कलमधील बेलगाव हे शेवटचं गाव आहे आणि या गावाच्या ठिकाणी आलेलं असून या ठिकाणी अं, ताड हदगाव सर्कलमधील मतदानाबद्दल अं, मतदानाबद्दल आपण नागरिकांना विचारणार आहोत, मतदात्यांना विचारणार आहोत. चला तर जाऊया. काय म्हणते हवा ताड हदगाव सर्कलची?
त्यांना इलेक्शन लागलेलीच माहिती नाही ते.
इलेक्शन लागलेलं माहित नाही कसं बाबा, मतदान तर करता ना?
मतदान करते.
हा? मग मतदान कोणाला करणार? भाजपला करणार, शिवसेनेला करणार, राष्ट्रवादी काँग्रेसला करणार, काँग्रेसला करणार, अं, अपक्षाला करणार का अजून कोणाला करणार? हा?
मनातलं सांगा ना, जे ते कोणाला कर
तुमच्या मनात जे वाटतं ते सांगायचं, त्याला काय अडचण नाही. तुमच्या बेलगावच्या समस्याला जे निर्णय ते असेल ते ते सांगा, शेतीत असेल तर शेतीत सांगा, जे आहे ते मनमोकळेपणाने बोलायचं. हा? मग सांगा कोणाला मतदान करणार? हा?
सांगायचं काय नाही, ते मीडिया पाहिजे त्याला काय.
काय सांगणार, काय कोणाला मतदान, जे आहे ते खरं सांगायचं बाबा.
तुम्ही ज्याला करता त्याला सांगा ना, आमचं मत वा याला एक.
हा? बा बा- बाबा हसतायत म्हणजे बाबा मतदान करणारे, पण बाबा मध्ये राज को राज रहने दो असं एक अं, बाबांचं म्हणणं आहे. धन्यवाद बाबा. सरकारची
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी, राष्ट्रवादीलाच का हो दादा?
हा. हा.
कशामुळं?
हवा.
हा राष्ट्रवादीची हवा आहे म्हणून तुम्ही राष्ट्रवादी.
हा. हा.
धन्यवाद.
काय म्हणते हवा ताड हदगाव सर्कलची?
काय म्हणजे
इकडं पा, इकडं पा जरा. हा, काय म्हणते हवा?
काय ज्याला करा त्याला करूच ना मग.
अरे पण करायचं कोणाला करायचं? करावं तर लागणारच आहे, करावं लागणारच आहे.
कोणाला तरी करा, कोणाला तरी करावंच लागेल ना हो. हा, मग काय
मग म्हणूनच म्हणतो ना, कोणाला भाजपला करणार, शिवसेना.
आता कामाचं नाव दावा करा दावा करून कोणाला तरी काय हा.
अरे नाही, पण तरी पण जरा सांगितलं बरं असतं ना, लो कळला पाहिजे लोकांना जरा की बा बाबाचं मतदान कोणाला म्हणून.
सांगितलं बरं कळ कळलं आम्हाला आम्हाला पण पण तुमचं कळलं पाहिजे.
मग आम्ही ते अरे बा बाबा मजा घ्यायला लागले बाबा. नाही बरं, एकदा बोलाच तुम्ही.
नाही करू नका तसं नाही करायचं.
हं? नाही करणार, शंभर टक्के करणार, त्याच्याबद्दल काहीच वाद नाही, पण कोणाला करणार तेच म्हणतो ना मी.
कोणा मग मला काय नावच घेता येत नाही कोणाचं.
उमेदवार कळल्यावर करतील ठरतील ते.
तर एक एकंदरीत एकंदरीत बाबा आपली मजा जरी घेत असेल तर ते मजा नाही, ते अनुभवाचे बोल आहेत आणि त्यांच्या अनुभवाच्या बोलातून सांगते जो कोणी उभा राहील, स- जे कोणी सम एकाच एकापेक्षा एक उमेदवार उभा राहतील, नक्कीच त्यापैकी चांगला मतदार पाहून अं, उमेदवार पाहून त्यांना आम्ही मतदान करणार, बरोबर ना? मग राम राम जय हरी.
सारे जातीवादीवरच आहे सध्या.
असं आहे का?
हा
मग तुमचं मतदान कोणाला? ते जातीवादीच असू द्या, जातीवर थोडी देशावर चालतंय.
हा.
आपलं मतदान काय आहे?
नाही, पण आता जे जे उमेदवार समजा निपक्ष आहे, निस्वार्थी असेल त्याला ठरू ना.
हम्म हम्म.
उमेदवार ठरल्याच्या नंतर तो विषय आहे.
अगदी अगदी बरोबर आहे. मग तुमचं मतदान कोणाला? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, इतर पक्ष, नोटा, कोणाला मतदान करणार?
नोटा नाही आहे, पण जे आता उमेदवार ठरल्यावर ठरू ना की नेमकं उमेदवार कोणता पक्ष कसा उमेदवार देतो त्याच्यावर मतदान ठरत.
अच्छा अच्छा.
हा.
अं, तुमच्या गावातल्या विकासाबाबत काही समस्या आहेत का? कोण
नाही, समस्या काय नाही, विकास भरपूर झालेला आहे तसा.
कोणी विकास केला?
विकास राजेश टोपेने केला.
म- मग मतदान राजेश टोपेंना देणार का?
नाही, ते आत्ता ठरवू शकत नाहीत ना. आता ते सांगितलं त्याप्रमाणे उमेदवार समोरचा कोण राहील.
असं आहे. अं, एकंदरीत दुकानदार साहेबांनी सांगितलेलं आहे की उमेदवार समोरचा कोण राहील, परंतु त्यांचं एकंदरीत कल हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाकडे दिसतो. धन्यवाद अं, दुकानदार. तुम्ही ढाकलगाव गाण्यातले आहेत.
हा,
इकडे बेलगावला कसं काय चक्कर मारली?
आता बेलगाव ढाकलगाव एकच असल्यासारखं आहे.
असं आहे का?
हा, शेजारी.
काय तुमच्याकडे हवा काय म्हणती?
आता हवा तर सध्याला यांच्या युती आणि आघाडीवर ठरल्या जाईल ना.
अच्छा.
हा, यांची युती आघाडी संध्याकाळमध्ये बदलती, सकाळी एक होती संध्याकाळी एक होती, यांचाच मेळ लागा ना तुम्ही आमचा मेळ विचारा लागली.
अरे पण तुमचा ताळमेळ तर पक्का सरकार. मतदार राजा जागा हो, मतदानाचा धागा, लोकशाहीचा धागा हो, आपल्याकडे एक मन आहे, म्हणून आम्हाला तुम्हाला जागृत करणं आमचं कामच आहे.
हा, नाही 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 नाही, मतदार राजा जागृतच आहे. आता काय काय करायचं ते ठरेल ना.
हा हा, मग म्हणूनच म्हणतो तुम्ही सुशिक्षित आहात, सगळ्यात आहात, म्हणूनच तुमचं कसं आहे, तुमचा कल हा अं, युतीकडे राहील, आघाडीकडे राहील, तिसऱ्या आघाडीकडे राहील, अपक्षाकडे राहील का नोटाला मारणार?
हा हा, नाही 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 नाही, आमचा कल आहे विकासाकडेच आहे.
हा.
आघाडीकडं असू किंवा युतीकडं असू, काहीतरी होईन ते ठरल्या जाईन टायमावर. सध्या ठरू शकत नाही, कारण की आमच्या डोक्यात दुसरे चक्र आहे सध्याला.
चक्र दुसरं पण चक्र कुणीकडे पळायला लागले?
हा, आ ते चक्र आता हवा जशी येईन तशी पळते.
अं, तरुण मतदार आहे, खूप बोलका आहे, पण स्पष्ट काही सांगून गेलेला, जो विकास करण काय करण त्या अनुषंगाने राहील. आणि यासोबतच एकापेक्षा एक उमेदवार असणार आहेत आणि त्यात त्यात अ, समाजाचा असेल, गावाचा असेल, जास्तीत जास्त काम करणारा कोण उमेदवार असेल त्यांना त्यांचं मतदान राहणार आहे. ढाकलगावमध्ये ही अपवादात्मक प- प्रतिक्रिया फक्त एक आपण सर्कल आपला जो सर्वे होता हा ताडगाव गाण्याचा होता, परंतु हे स्पेशल इथं आले दुकानदार बेलगावमध्ये आल्यामुळे आपण गे पाहुणे गेस्ट म्हणून यांचा सर्कल घेतलेला. रामराम.
राम राम, काय अडचण नाही.
अं, काय म्हणते ताड हदगाव सर्कलची हवा?
ताड हदगाव सरकारची आमचं आघाडी सरकार येईल. आघाडी आ-
आघाडी सरकार, तुमचं आघाडी सरकार म्हणजे पक्कच केलं. आम्ही सांगायच्या अगोदर तुम्ही तुमचं पक्कच केलं, म्हणजे तुम्ही सत्ताधारीवर नाराज आहे काय?
हो.
हं?
नाही नाही नाही, आमचे काही कामच झाले नाही.
कशामुळे हो दादा? कामच झाले नाही. अच्छा, काम झाले नाही म्हणून
नाही, काहीच नाही, आम्हाला अनुदान भेटलं नाही.
अनुदान भेटलं नाही.
काय सरकारने काय दिलं?
काय दिलं?
हो. काहीच नाही दिलं.
तेच म्हणतो, काहीच दिलं नाही.
आमचं सगळे वावरं वाहून गेली, सगळी शेती आऊट झाली, निसर्गाने सगळी माती गेली, सगळी गेली, रुपया नाही दिला.
वावरा होऊन गेले, नि- नि- निसर्गानं माती वाहून निसर्ग निसर्ग कोपला, रुपया नाही दिला म्हणून आघाडीला. धन्यवाद दादा.